रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. देवळा तालुक्यातील मेशी ग्रामपंचायत येथे सहा जून छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ध्वजाचे पूजन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून महाआरती केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते सरपंच श्री बापूसाहेब जाधव हे होते. यावेळी प्रथम उपस्थिती मान्यवरांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्याप्रसंगी उपसरपंच योगेश चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोखरा अंतर्गत जनजागृतीसाठी मशाल फेरीचा कार्यक्रम घेण्यात आला व कृषी सहाय्यक विजय जाधव साहेब यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले व पोखरा योजना कशी आहे, काय लाभ होतो, काय लाभ घेता येतो या योजनाचा महत्त्व सांगितले. या प्रसंगी माननीय सरपंच बापूसाहेब जाधव, बापू आयर, उपसरपंच योगेश चव्हाण, धनंजय शिरसाट, निवृत्ती चव्हाण, समाधान शिरसाट, दत्तू चव्हाण, अनिल बोरशे, भगवान सोनवणे, बापूसाहेब शिरसाट व गावातील शेतकरी ग्रामस्थ उपस्थित होते. आपण बघत आहात रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.